Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
केंद्र सरकारच्या वतीने केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिग्रस शहराजवळील बायपास मार्ग आणि वाशिम शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 ईच्या चौपदरीकरणास हिरवी झेंडी देण्यात आली आहे. दिग्रस शहरातून पुसदकडून येणाऱ्या राज्य महामार्ग 213वरून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 ए कडे म्हणजेच आर्णीच्या दिशेने बायपास रस्त्याची गरज दीर्घकाळापासून होती. शहरातील वाहतुकीचा वाढता ताण, अपघातांची शक्यता आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे बायपास रस्त्याची मागणी सातत्याने केली जात होती. सदर बायपाससाठी सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच डीपीआर तयार करण्यात येत आहे आणि या प्रकल्पासाठी निधीची उपलब्धता लवकरच करण्यात येणार आहे. याचप्रमाणे वाशिम शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग 161 ई, विशेषतः तामसी फाटा ते धुमका फाटा या 13 किमी अंतराचा रस्ता सध्या दोन पदरी असून वाशिम शहराची वाढती लोकसंख्या, वाहनांची संख्या आणि शहराची वाढती औद्योगिक गरज लक्षात घेता हा रस्ता भविष्यासाठी अपुरा ठरत होता. गडकरी यांनी या मार्गाच्या चौपदरीकरणासाठी मंजुरी दिली असून लवकरच या कामाला गती मिळणार आहे. या दोन्ही कामांसाठी वेळोवेळी पाठपुरावा करण्यात आला, लोकसभेतही आवाज उठवण्यात आला होता. अखेर सातत्यपूर्ण मागणीला यश आले असून हे दोन्ही निर्णय वाशिम आणि दिग्रस शहराच्या दृष्टीने ऐतिहासिक ठरणार आहेत.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.